नमस्कार. आज आपण एका अगदी महत्वाच्या आणि तितक्याच जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत, घटस्थापना. नवरात्रीची सुरुवात होते ती ह्याच विधीने. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण आज याचा जरा सखोल आढावा घेऊया.
हो, नक्कीच. खूप लोकांच्या श्रद्धेचा भाग आहे हा.
बरोबर. आणि आपलं उद्देश फक्त विधी कसा करायचा हे सांगणं नाहीये, तर त्या माहितीच्या आधारे काय म्हणतात त्याला, घटस्थापनेमागची संकल्पना काय आहे, काय काय लागतं, पद्धत काय.
हो, म्हणजे त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. ही केवळ एक पूजा नाही, तर एका मोठ्या उत्सवाची सुरुवात आहे, नाही का?
हो, पायाभरणीच म्हणता येईल.
आणि म्हणूनच घटस्थापना योग्य पद्धतीने करण्याला महत्त्व दिलं जातं, कारण ती पुढच्या 9 दिवसांच्या उत्साहाची आणि उपासनेची जणू सुरुवात असते. चला तर मग या परंपरेमागे नेमका काय विचार आहे हे आपल्या स्रोतांच्या आधारे जाणून घेऊया.
सुरुवात करूया.
सगळ्यात आधी वेळ म्हणजे मुहूर्त. कोणत्याही शुभ कार्यासाठी आपल्याकडे मुहूर्त बघितला जातो.
हो, वेळेला महत्त्व आहे.
तर आपल्याकडच्या माहितीनुसार 2025 सालासाठी घटस्थापनेचा मुहूर्त आहे 22 सप्टेंबर. वेळ आहे सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत.
म्हणजे साधारणपणे पाऊण तासाचा अवधी आहे.
हो, तर हा विशिष्ट वेळ निवडण्यामागे काहीतरी कारण असणारच, नाही का?
नक्कीच. मुहूर्तावर कार्य सुरू करण्यामागे एक खोलवर रुजलेली श्रद्धा आहे आणि हे आपल्याला मिळालेल्या माहितीतून पण दिसतंय. असं मानतात की विशिष्ट ग्रहताऱ्यांच्या स्थितीनुसार निवडलेल्या शुभ मुहूर्तावर काम सुरू केलं की ते अधिक यशस्वी होतं.
अच्छा, म्हणजे कामात अडथळे कमी येतात.
हो, आणि देवतांचा आशीर्वाद मिळतो अशी एक धारणा आहे. त्यामुळे घटस्थापनेसारख्या महत्त्वाच्या विधीसाठी वेळेचं बंधन पाळण्यावर भर दिलेला दिसतो. ही केवळ सोयीची वेळ नाहीये, तर ती एका प्रकारे काय म्हणतात त्याला, खगोलीय किंवा शुभशक्तींशी जुळवून घेण्याचा प्रयत्न आहे असं म्हणता येईल.
अच्छा, म्हणजे वेळेची निवड ही फक्त पंचांगापुरती नाही, तर त्यामागे कार्याची सफलता आणि सकारात्मक ऊर्जा याच्याशी संबंध जोडलेला आहे.
बरोबर.
हे महत्वाचं आहे खरं. आता वेळेनंतर आपण वळूया साहित्याकडे. घटस्थापनेसाठी बरीच तयारी लागते आणि आपल्या स्रोतांमध्ये साहित्याची मोठी यादी आहे.
हो, बरीच मोठी यादी असते खरं.
काय काय महत्वाचं आहे यात? मला दिसतंय एक लहान मडकं किंवा कलश लागतो. हाच पूजेचा केंद्रबिंदू असतो बहुतेक.
हो, कलश महत्वाचा.
मग आहे विविध प्रकारचं धान्य, साधारणपणे 7 प्रकारचं म्हणतात. याचा संबंध समृद्धी किंवा नवनिर्मितीशी असेल का?
अगदी, धान्याला खूप महत्व आहे यात.
यासोबतच माती, एक लहान टोपली, रांगोळी, कापूर, बेलाची पानं या पण गोष्टी लागतात. पुढे बघितलं तर लवंग, सुपारी, अक्षतासाठी तांदूळ, आंब्याच्या डहाळ्या म्हणजे आंब्याची पानं ज्यांना आपण शुभ मानतो.
हो, आंब्याची पानं शुभ मानली जातात.
आणि पेरणीसाठी गहू.
याचाही उल्लेख आहे. विड्याची पानं, सुपारी, शेंदूर, नारळ हे तर पूजेतले नेहमीचे घटक वाटतात.
हो, हे तर लागतातच बहुतेक सगळ्या पूजांमध्ये.
आणि मग शेवटी सजावटीसाठी किंवा अर्पण करण्यासाठी फळं, फुलं, शृंगारपेटी आणि फुलांचा हार. बापरे, ही यादी पाहिली की वाटतं प्रत्येक वस्तूमागे काहीतरी खास कारण किंवा प्रतीक असणार.
बरोबर आहे. या साहित्याकडे नुसतं एक लिस्ट म्हणून न बघता त्यातली प्रतिकात्मकता समजून घेणं खरंच रंजक ठरतं. जसं तुम्ही म्हणालात, कलश हा अनेकदा देवत्वाचं प्रतीक मानला जातो किंवा गर्भाचं प्रतीक, ज्यात पाणी भरून जीवनाची धारणा केली जाते. त्यावर ठेवलेला नारळ तो पूर्णत्वाचं किंवा श्रीफळ म्हणतात तसं सृजनाचं प्रतीक असू शकतो.
श्रीफळ.
आंब्याची पानं शुद्धता आणि मांगल्याचं प्रतीक आहेत.
आणि ते 7 प्रकारचं धान्य, त्याबद्दल काय?
हो, हे 7 प्रकारचं धान्य खरंच महत्वाचं आहे. हे केवळ समृद्धीचं नाही तर नवनिर्मितीचं प्रतीक आहे, म्हणजे अंकुर फुटण्याचं. नवरात्री हा निसर्गातल्या बदलांचाही काळ असतो नाही का? तर या धान्यांच्या पेरणीतून त्या सृजनशक्तीचं आवाहन केलं जातं असावं, असं स्रोतांमधल्या माहितीवरून वाटतं.
म्हणजे निसर्गाचं चक्र आणि पूजा एकत्र येतात इथे.
अगदी. आणि माती आणि पाण्याची उपस्थिती याला आणखी बळकटी देते. त्यामुळे प्रत्येक वस्तू ही केवळ एक वस्तू नाही आहे, तर ती एका मोठ्या कल्पनेचा भाग आहे.
खरंच की या सगळ्या वस्तू मिळून एका छोट्या जगात जणू नवनिर्मितीची प्रक्रिया सुरू करतायत असं वाटतं हे ऐकून. म्हणजे साहित्य जमवणं हा केवळ एक उपचार नाही, तर ती एका विचाराला मूर्तरूप देण्याची प्रक्रिया आहे.
बरोबर.
आता साहित्य जमलं, मुहूर्त ठरला, मग प्रत्यक्ष घटस्थापना करतात कशी? आपल्याकडील माहितीनुसार याची पण एक पद्धत आहे, काही टप्पे आहेत त्यात?
हो, पद्धतशीरपणे केलं जातं सगळं.
पहिला टप्पा आहे जागेची तयारी. म्हणजे एक स्वच्छ केलेली, शक्यतो चौकोनी जागा निवडायची आणि त्यावर नवीन लाल कापड अंथरायचं असं सांगितलं आहे. लाल रंगाला आपल्याकडे विशेष महत्त्व आहे, हो की नाही?
हो, नक्कीच. लाल रंग अनेकदा शक्ती, ऊर्जा आणि मांगल्याचं प्रतीक मानला जातो. देवीच्या पूजेत तर हा रंग आवर्जून वापरतात. आणि जागेची शुद्धता आणि तयारी हा कोणत्याही विधीचा पहिला आणि महत्त्वाचा भाग असतो. तिथे एक पवित्र जागा तयार केली जाते आधी.
त्यानंतर दुसरा टप्पा येतो देवांच्या मांडणीचा. त्या लाल कापडावर विड्याची पानं ठेवून देवांची स्थापना करायची.
हो.
आणि मग तिसऱ्या टप्प्यात बाजूला एका परातीत तांदूळ ठेवून त्यावर तो मुख्य कलश स्थापन करायचा.
अच्छा, तांदळावर?
हो. स्रोतात म्हटल्याप्रमाणे कलशात एक नाणं, विड्याची पानं आणि मग त्यावर नारळ ठेवायचा आणि कलशाला हलकासा शेंदूर लावायचा. ही कलश स्थापना म्हणजे जणू देवतेचं आवाहन किंवा प्रतिष्ठापनच म्हणायची का?
हो, बऱ्याच अंशी तसंच आहे. कलश हे केवळ एक भांडं नाही, तर ते देवतेचं प्रतीक किंवा आसन मानलं जातं.
त्यात पाणी, नाणं, सुपारी, पानं टाकून त्याला जणू पवित्र केलं जातं, जागृत केलं जातं. त्यावर नारळ ठेवणं हे त्या देवत्वाला पूर्णत्व देण्यासारखं आहे.
आणि ते तांदळाच्या राशीवर ठेवण्यामागे?
त्यामागे स्थिरता आणि धान्याधारित जीवनाचा संदर्भ असू शकतो, आधार म्हणून.
आता येतो चौथा टप्पा. हा मला खूप इंटरेस्टिंग वाटला, धान्य पेरणी.
हो, हा महत्वाचा भाग आहे.
एका लहान मातीच्या मडक्यात किंवा टोपलीत माती घालून त्यात ते 7 प्रकारचं धान्य पेरायचं आणि थोडं पाणी शिंपडायचं. हा भाग तर थेट सृजनाशी जोडलेला वाटतोय.
अगदी बरोबर. हा घटस्थापनेचा गाभा म्हणायला हवा. मातीत धान्य पेरणं आणि त्याला पाणी देणं हे 9 दिवसात अंकुरित होणाऱ्या रोपांची सुरुवात आहे.
म्हणजे आपण प्रत्यक्ष वाढ बघतो त्याची.
हो, हे केवळ एक प्रतीक नाहीये, तर ती एक प्रत्यक्ष घडणारी नैसर्गिक प्रक्रिया आहे, जिला पूजेत स्थान दिलं आहे. यातून जीवन, वाढ आणि देवीच्या सृजनेशक्तीचा अनुभव घेण्याचा प्रयत्न दिसतो. आणि मग 9 दिवसांनी जेव्हा ते धान्य छान उगवतं, तेव्हा तो पूजेच्या सफलतेचा आणि देवीच्या आशीर्वादाचा संकेत मानला जातो.
वा, हे खूपच सुंदर आहे. आणि मग पाचवा टप्पा, या धान्य पेरलेल्या मडक्यावरही नारळ ठेवून त्याला विड्याची पानं आणि लाल कापड लावायचं. म्हणजे दोन ठिकाणी नारळाचा वापर झाला, एक मुख्य कलशावर आणि एक धान्याच्या मडक्यावर.
हो, हे दोन्ही घटक महत्वाचे मानले जातात. मुख्य कलश हा स्थिर देवत्वाचं प्रतीक असू शकतो, तर धान्याचं मडकं हे वाढणाऱ्या, प्रकट होणाऱ्या शक्तीचं प्रतीक.
अच्छा.
दोन्हीवर नारळ ठेवणं हे त्या दोन्ही रूपांना महत्त्व देण्यासारखं आहे.
आणि मग शेवटचा सहावा टप्पा म्हणजे प्रत्यक्ष पूजा. धूप दीप लावून नैवेद्य अर्पण करून घटस्थापनेची पूजा पूर्ण करायची.
हो, इथून मग 9 दिवसांच्या उपासनेची खरी सुरुवात होते.
या सगळ्या पायऱ्या पाहिल्या की लक्षात येतं, ही केवळ एक मांडणी नाहीये, तर एका विधिवत क्रियेतून अर्थ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
निश्चितच. प्रत्येक टप्पा, जागेची शुद्धीकरण, देवतेचं आवाहन करणं म्हणजे कलशस्थापना, सृजनाचं प्रतीक म्हणून धान्य पेरणी आणि मग त्यांची पूजा, हे सगळं मिळून एका समग्र अनुभवाची रचना करतं. हे खरंच रोचक आहे की आपल्या परंपरेने किती विचारपूर्वक नैसर्गिक प्रक्रिया आणि श्रद्धा यांचा मिलाप साधलाय.
हो, खरंच.
ही केवळ कर्मकांड नाहीत, तर त्यामागे निसर्गातील आणि मानवी जीवनातील चक्रांची जोडलेली एक प्रतिकात्मक भाषा आहे, जी आपल्याला स्रोतांमधील वर्णनातून समजते.
हो ना. आणि ही घटस्थापना फक्त पहिल्या दिवसापुरती मर्यादित नाहीये. आपल्याकडील माहितीत नवरात्रीतल्या इतर आचरणांबद्दलही बरीच माहिती दिली आहे.
हा, 9 दिवसांचा उत्सव असतो हा.
तर या 9 दिवसांत काय काय करण्यावर भर दिला जातो? यात सांगितलंय की रोज देवीचं नामस्मरण करणं महत्वाचं आहे.
हो, नामजप.
दुर्गा सप्तशती म्हणजे देवीच्या पराक्रमांच्या कथा, बरोबर?
हो, दुर्गा सप्तशती हा मार्कंडेय पुराणाचा भाग आहे. त्यात महिषासूर मर्दिनीसह देवीच्या विविध रूपांनी केलेल्या असुरांच्या संहाराच्या कथा आहेत.
हे पठण म्हणजे देवीच्या शक्तीचं स्मरण करणं आणि तिची कृपा मिळवण्याचा एक मार्ग मानला जातो. नवरात्रीत या पठणाला विशेष महत्त्व आहे, कारण हा काळ देवीच्या उपासनेचा मुख्य काळ मानला जातो.
अच्छा, म्हणजे शक्तीची उपासना.
अगदी.
यासोबतच उपवास, जागरण आणि हळदी कुंकू यांसारख्या सामाजिक आणि कौटुंबिक कार्यक्रमांचा पण उल्लेख आहे.
हो, उपवास तर अनेक जण करतात. जागरण गोंधळ पण असतो काही ठिकाणी.
आणि स्त्रियांच्या सहभागावर विशेष भर दिसतोय, जसं की कुमारिका पूजन आणि महालक्ष्मी पूजन. कुमारिका पूजन म्हणजे लहान मुलींची पूजा करतात, बरोबर?
होय, कुमारिका पूजन म्हणजे 9 वर्षाखालील लहान मुलींना देवीचं रूप म्हणून त्यांची पूजा करणे. त्यांना जेवायला बोलावतात, काही भेटवस्तू देतात.
काय सुंदर कल्पना आहे ही.
सौभाग्यासाठी केली जाते. हे सगळं पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की घटस्थापना ही केवळ एका विधीची सुरुवात नाहीये, तर ती 9 दिवसांच्या एका मोठ्या भक्तिपर्वाची, एकात्मिक साधनेची सुरुवात आहे.
बरोबर.
यात वैयक्तिक पातळीवरची उपासना आहे, म्हणजे नामस्मरण, पठण, उपवास. तशीच सामाजिक पातळीवरची देवाणघेवाण पण आहे, जसं हळदी कुंकू.
आणि स्त्री शक्तीचा आदर पण आहे.
हो, कुमारिका पूजनासारख्या गोष्टींमधून स्रोतांमधील ही माहिती आपल्याला दाखवते की हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो जीवनाच्या अनेक अंगांना स्पर्श करणारा एक उत्सव आहे.
म्हणजे आपण जी माहिती आत्ता पाहिली, 2025 सालचा मुहूर्त, घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य, ती करण्याची पद्धत आणि नवरात्रीतले इतर आचार, या सगळ्यामागे एक छान सुसूत्रता आहे.
हो, आहेच.
घटस्थापनेतून सुरू झालेली ऊर्जा आणि संकल्प ते या 9 दिवसांच्या विविध आचरणांमधून अधिक वाढत जातात, असं म्हणता येईल का?
हो, नक्कीच. यातून या परंपरेचे मूळ घटक आणि त्यामागची व्यापकता समजायला मदत होते.
तर आपण पाहिलं की विधी कसा करायचा, साहित्य कोणतं वापरायचं. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन विचार करायला लावणारी गोष्ट कोणती असेल?
मला वाटतं आपण विधी आणि साहित्याची माहिती मिळवली, पण या 9 दिवसांच्या उपासनेमागे, जसं की आपण धान्याची पेरणी करतो आणि त्याचं अंकुरण बघतो, किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करतो, किंवा कुमारिका पूजन करतो, तर या सगळ्या कृतींमागे नेमकी कोणती मूलभूत श्रद्धा किंवा जीवनविषयक संकल्पना असू शकते?
अच्छा, म्हणजे का या प्रश्नाचा विचार.
हो, स्रोतांनी आपल्याला काय आणि कसे याची माहिती दिली, पण त्यावर विचार करताना या 9 दिवसांच्या काळात निसर्गातील नवनिर्मिती आणि देवीच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा जो प्रयत्न दिसतो, त्याचा आपल्या आजच्या जीवनाशी काही संबंध जोडता येईल का, हा विचार करायला नक्कीच वाव आहे असं मला वाटतं.